हनुमंताचा पिता असणारा वायू असणारा आणि वायूने सांगितलं की याच्या दाढ्या मिशा सगळ्या जाळून टाक असणार आहे. हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी.
रावण तोंड परते करी, हनुमान पुच्छ वरते करी, तव पहिला अपमान राज शिरी केली गोहरी खांडमिशा.
की काय झालं त्यावेळेला शेपूट असणारी धडकली, जाळ झाला त्याच्यावर. जाळ झाल्यावर काय राजाच्या असणाऱ्या मिशा दाढ्या सगळ्या असणाऱ्या आणि जळून राख झाल्या त्यावेळेला रावणाचं काय झालं त्यावेळेला काळं तोंड झालं त्यावेळेला.
होता खांड मिशा दहन, मुखी पोळला दशानन, शंख करी गुदत्राटोन, काळे वदन लंकेशा.
आता त्यावेळेला काय झालं की आता इष्ट्यानं जरासं जर टक्कलं तरी इष्ट इष्टीची भीड छूट नाही असणार आहे. की ते छळताना जरी लागला अग्नी तरी तो जायल्याशिवाय त्याचा एक गुण असणारा. मग रावणाचं काय झालं त्यावेळेला असणार दाढीला जळायला मिशा जळायला, पण तोंड सुद्धा भाजलं गेलं, काळं तोंड झालं त्याचं आणि मोठ्यानं बोंबलू लागला.
अभिनव कपीची ख्याती, ऐकोने हसे श्री रघुपती, सुग्रीवा सारखे व्युत्पत्ती, स्वय हसती स्वानंदे.
आता तिथे राम रामचंद्र प्रभूला असणारी ही कथा ऐकू लागला, लक्ष्मण लक्ष्मण सांगू लागला आणि सगळ्यांना ही कथा ऐकल्यावर सगळ्याला आनंद झाला आणि सगळे त्या रावणाच्या दाढ्या मिशा जळायला म्हणून सगळे हसू लागले.
वाचिता पत्र लक्ष्मण, तोही झाला हास्य वदन, हनुमंताचे अति विंदन, काळे वदन लंकेशा.
सगळे त्या तिथले जे ऐकू लागले ते सगळे हसू लागले की केवढी हनुमंताची ख्याती एवढी असणारे. आता हनुमंत जर या रामा हनुमंत जर काढून टाकला तर रामानेच खलास करत असणार. बिन पगारी आणि फुल अधिकारी असणारा हनुमंत, अशी त्याला निष्काम सेवा करणारा फक्त एकच हनुमंत आहे.
आमुचा हनुमान आतुर बळी, दुरेच्या मुखा केली होळी, म्हणून वानरी पिटली टाळी, सुख संमेळी गरजत.
मग तिथे काय झालं की असणारे सगळे वानर लोकांना आनंद झाला आणि सगळे असणारे टाळ्या वाजवली आमचा हनुमंत केवढा महाबळी असणारा आणि रावणाच्या राजा रावणाच्या एवढा रावण असणारा आणि त्याच्या दाढ्या मिशा जायला असे त्याला आनंद करू लागले वानर लोक.
विजयी हनुमंत महावीर, हरिके नाचती वानर, अवघे करीती जय जयकार, श्री रामचंद्र स्मरोणी.
की काय म्हणाले की काय आमचा हनुमंतराय हनुमंतराय विजयी झाला असणारा आणि सगळे त्यावेळेला टाळ्या वाजू लागले आणि सगळे गजर करू लागले. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
अंगदे उठोनी जाना, बेडी त्राटिल्या निशान, तव सुमने वर्षती सुरगण, तेने सुख संपन्न श्रीराम.
त्यावेळेला काय झालं, अंगदाला असणारा काय असणारा बाजू वाद्यावर असणारा आणि देव लोकांनी काय केलं, फुलाचा वर्षाव केला हनुमंतावर रामचंद्र प्रभूवर.
ऐकता सेवकाची ख्याती, स्वरे सुखावे श्री रघुपती, धन्य धन्य तो मारुती, पावन कीर्ती ती लोकी.
की असणाऱ्या सेवकाने जर एवढं काम केलं रामप्रभूने केला, आनंद झाला त्यावेळेला की आपला सेवक असणारा आणि एवढी याची ख्याती आहे, अशा प्रकारे तो असणारा सगळा आनंद ते आनंद झाला तिथं माव मावलं.
मग सौमित्र श्रीराम सांगत, पुढे वाचे ब्रह्म लिखित, पुच्छादहने हनुमंत, पुढे पुरुषार्थ काय केला.
मग लक्ष्मणा सांगले की रामप्रभू सांगले, लक्ष्मणा
चला हरिपाळी आनंदावाणी चला.
म्हणले ब्रह्मपत्र वाचव म्हणले आणि पुढं काय ख्याती केली आणि ती म्हणजे असणारी आपल्याला ऐकू दे आता.